परिसर बघा, सगळं झाडांनी वेढलेलं आहे, चारू बाजूने झाडं आणि मध्येच हे मंदिर आहे. हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. पानामध्ये डाळ भात आणि हे दोड. नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? तर आता मी चालली आहे बाहेर, चालली आहे एक मिनिट. तर आता मी बाहेर चालली आहे, तयारी झाली आहे माझी, सर्व काम घरातलं आवरून झालं आहे आणि आता मी बाहेर निघाली आहे. दोन मिनिट तुम्हाला दाखवते. बॅगेमध्ये खूप सारं सामान घेतलं आहे, केळीचे पान आहे, फुलं आहेत, हार आहेत, म्हणजे टॉवेल आहे आणि माझं स्टँड आहे. आणि हे स्टँड घेतलं आहे शूट करण्यासाठी, कारण का मी एकटी चालली आहे. स्टँड असलं ना स्टँड असलं ना की बरं पडतं शूट करायला, एकटं असलं तरी आपण त्याला उपयोग येतो. आणि बाकी सर्व खूप सा सारं साहित्य आहे, जेवण पण आहे, ते तिथून तुम्हाला तिथे गेल्यानंतर मी दाखवेन अजून काय काय घेतलं आहे. आणि अजून रस्त्यावर पण मला बिस्किट वगैरे घ्यायचे आहेत. आणि आता मी कुठे चालली आहे, कशाला चालली आहे, काय त्याच्या पाठीमागे पण खूप कारण आहे, ते मी शेवटच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेनच. आणि तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच मी कुठे गेली आहे, तिथे कशाला गेली आहे, ते मी कशालासाठी चालली आहे तेही मी तुम्हाला शेवट व्हिडिओच्या शेवटमध्ये व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि खूप मजा येणार आहे आणि खूप छान व्हिडिओ असणार आहे. आणि मी तर पहिल्यांदाच चालली आहे, म्हणजे तिथे काय काय बघायला मिळणार, मी तिथं खूप खुश आहे की मी चालली आणि मला त्या ठिकाणी जायचं आहे. आणि ते ते ठिकाण तर मला माहिती पण नव्हतं, पण ते मला एक संकेत आला आहे तिथे जाण्यासाठी, तर मी तिथे चालली आहे. तर चला, तर तुम्हाला पण तुम्ही पण बघा आणि तुम्ही पण माझ्याबरोबर चला. मंडळी, तर मी आता घरातून इथे आली, पोचली आहे. बघा पाठीमागं बघा, मी निसर्गरम्य अशा वातावरणात आली आणि मंदिरात आली आहे. इथे शंकराचं मंदिर आहे. पूर्ण परिसर असा चारी बाजूने जंगलात, म्हणजे पूर्ण असं झाडं झुडपामध्ये हे मंदिर आहे आणि या मंदिरात आली आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊन बघू. समोर साईबाबांचं दर्शन होत आहे, बघू शकता खूप छान असं मंदिर आहे. इथे घंटा आहे, घंटा बाजू आणि पुढे जाऊया, साईबाबांचं दर्शन घ्या. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. खूप छान आणि शांत ठिकाणी आहे श्री तपेश्वर महासेवा विलास नंदीबैल आहे. आणि असं हे मंदिर, पिंपळाचं झाड आहे खूप मोठं असं. तुम्ही पण दर्शन घ्या तपेश्वराचं, खूप छान वाटते.
विठ्ठल रखुमाईचं इथे मंदिर आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. विठ्ठल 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 विठ्ठल, चंद्रभागेच्या तीरी तोपा मंदिरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. धूम धूम हे मंदिर आहे आपले श्री गजानन महाराज विराजमान आहेत. घ्या नमस्कार सर्वांना, नमस्कार करा आणि गो माताचं पण दर्शन घ्या. बघू शकता अशा श्रीराम जन्मभूमी मंदिर अयोध्येचं हे दिलंय बघा. हे होमासाठी केलेलं आहे, ते होम पेटत असेल. आणि इथे पण शंकराची छोटी मूर्ती ठेवली आहे, नाग नागदेवता आहे, ते विराजमान आहे नागदेवता. नमस्कार करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नागदेवताय नमः. कसला आहे आपला काळभैरव, धावतोय घाबरून, घाबरू नको. हे खूप सारे स्वान आहेत, हे बघा मस्त झोपलाय शांत. आणि ते सगळ्या सुखसुविधा आहेत, म्हणजे यांना खायला पण घालतात इथे गाववाले, आणि खूप हेल्दी आहेत. पण मला वाटतं यांची नसबंदी नाही होत इथे, नसबंदीचं काय नाही, जिकडे तिकडे झोपले आहेत. हा, इथे पण झोपलाय बघा, शांत झोपला आहे मस्तपैकी. काळभैरव झोपलाय, काळभैरव इथे पण झोपलाय. आणि तिकडे असं पाणी पण ठेवलंय, तर दाखवते तुम्हाला. बघू शकता आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. कबुतरांसाठी खूप खाण्याला वगैरे घातलंय. पूर्ण जंगल जंगलच आहे. चला मंडळी, दर्शन झालं, खूप छान वाटलं, देव म्हणजे खूप प्रसन्न वाटलं. एकदम निसर्गामध्ये मंदिर आहे. आणि तुम्हाला मी बोलली होती की बॅग मी बॅग भरून सगळं जेवण घेऊन आली आहे. बिस्किटचा पुडा आणला, इकडचे बुबू असतात त्यांच्याकडे मी बिस्किटं घेऊन आली. आता तर मी आता जेवते, मी आज काही जेवली नाही. तर मी विचार केला तिथे हे मंदिर मला मी बघितलं सर्च करून, तर ते निसर्गामध्ये आहे. तर म्हटलं चला तिथे जाऊन जेवू. आणि अशा ठिकाणी जेवायला तर मला कोणाला आवडणार नाही, मला तर खूप आवडतं. तर मी निसर्गप्रेमी आहे तर म्हटल्यानंतर मला आवडणारच. तर आता मी जेवून घेते आणि तुम्हाला दाखवते मी काय काय जेवण आणलंय. वनभोजन करते, वनभोजन मस्त. तर तुम्हाला मी दाखवते काय काय जेवण आणलं आहे आणि कोणाला असं आवडतं ते मला सांगा कमेंट करून.
आता मी जेवायच्या अगोदर ना हे मी असं इथल्या ठिकाणदाराला हे असं ठेवते बाहेर, कारण का आपण बाहेर आलो ना की असं जेवण ठेवायचं असतं बाहेर आणि नंतर आपण सुरुवात करायची असते. ते बघा मंडळी, मी जेवण घेतलं आहे केळीच्या पानामध्ये, डाळ भात आणि हे दोडक्याची भाजी, दोडका आणि डाळ टाकलेली भाजी, चण्याची उसळ आणि हा पायनॅपल शिरा. असं मी छान असं रानात बसून वनभोजन करणार आहे. तुम्ही पण या जेवायला. या मंडळी जेवायला, वनभोजन करायला तुम्ही सर्वजण. खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. खूप छान वाटतंय पक्ष्यांचा आवाज आणि उन्हामुळे बघा कशी झाडांची पानं सगळी गळून गेली आहेत आणि रखरखतं ऊन नुसतं वरती, तरी पण इथे हवा खूप छान आहे आणि छान वाटतंय, मन प्रसन्न वाटतंय. एकदम गावची सारखी आठवण झाली, म्हणजे गावची आठवण आली हे सर्व झाडं वगैरे बघून. खूप मस्त दिवस गेला निसर्गाच्या सानिध्यात, खूप मस्त एन्जॉय केलं, मनशांती भेटली आणि खूप बरं वाटलं. तर काय सांगू, घरामध्ये रोज काम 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 आणि आज जरा वेगळंच. पहिली गोष्ट सांग पहिली गोष्ट म्हणजे सांगायचीच राहिली मला तुम्हाला की आहे ना, मला सकाळपासून असं काहीतरी वाटत होतं कुठे जावं कुठे जावं, तर काय विचार करत होते, कोण सोबतीला नाही काय नाही. पण आहे ना, मला एक महिन्यापूर्वीपासून आहे ना सारखं मला स्वप्नात असं जंगल दिसायचं, जंगलामध्ये मंदिर दिसायचं, म्हणजे जंगलामध्ये मंदिर दिसायचं आणि मंदिराच्या आसपास आसपास आहे ना मला असे प्राणी दिसायचे. तर मी आज विचार केला असं कुठे जायचं की जंगलातच जायचं, जायचं तर निसर्गाच्या सानिध्यात जायचं. आणि असा विचार केला मी सकाळपासून कुठे जायचं आणि मग मी सर्च केला तर आमच्या इथे आरे कॉलनी जंगल दाखवलं आणि ह्या जंगलामध्ये हे मला मंदिर दिसलं आणि तिथे आजूबाजूला सगळं प्राणी पक्षी तर आहेतच. तर तिथे मंदिराच्या आसपास प्राणी पक्षी सगळं होतं, जसं मला दिसायचं ना स्वप्नात तसंच होतं. मग आज मी ठरवलं ना की आपण ह्या मंदिरात जायचं, भले एकटं ते एकटं. आणि मग विचार केला आणि सगळी तयारी केली, कामं केली पटापट आणि आली इकडे आणि खूप छान वाटलं, खूप मस्त प्रसन्न प्रसन्न झालं एकदम मन. आणि असं घरी तर जावंसच वाटत नाही, असं ते इथेच कुठे राहावं घर बांधून. पण आता काय करणार, घरी जावं लागणार. तर आता मी ना व्हिडिओ इथेच संपवते. तर तर आता ना मी व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय भोलेनाथ.